ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी आपल्या गुंतवणुकीतील पैसा म्हणजे वाढण्यासाठी, म्हणजे त्या गुंतवणूक केलेल्या पैशातून नफा मिळवण्यासाठी योग्य कंपनी निवडणे अत्यंत गरजेचे असते व ती योग्य कंपनी निवडण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तीच गरज ओळखून आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्या तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, त्यामुळे काय होतं, त्या निष्कर्षावरून त्या कंपनीत पैसे गुंतवावेत की न गुंतवावेत याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना मिळतो. तर मित्रांनो, आज आपल्या संपूर्ण मार्केट कॅप मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणारी सुमारे चौतीस नंबरची कंपनी असणारी एशियन पेंट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे एशियन पेंट्स व एशियन पेंट्स ही कंपनी पेंट सेक्टरमधील आहे. मित्रांनो, एशियन पेंट्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत बर्जर पेंट्स, तसेच Kansai Nerolac, Akzo Nobel, Sirca paints, Shalimar paints. मित्रांनो, एशियन पेंट्स कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्या आहेत, तसेच अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज एशियन पेंट्स ह्या कंपनीचा शेअर्स दोन हजार पाचशे त्रेचाळीस रुपये तीस पैशाला क्लोज झालेला आहे. म्हणजेच त्याची आजची किंमत दोन हजार पाचशे त्रेचाळीस रुपये तीस पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. बावन्न वीक हाय, बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व त्याची कमीत कमी किती किंमत झालेली, तो असतो बावन्न वीक लो. तर एशियन पेंट्स ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे तेहतीसशे चौऱ्याण्णव रुपये नव्वद पैसे व बावन्न वीक लो आहे एकवीसशे चोवीस रुपये पंच्याहत्तर पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास एशियन पेंट्स ह्या कंपनीचा शेअर्स कमीत कमी एकवीसशे चोवीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास एशियन पेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स कमीत कमी एकोणीसशे सात रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास एशियन पेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स सातशे ऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, त्या किमतीला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. आणि एशियन पेंट्स ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे दोन लाख त्रेचाळीस हजार नऊशे बावन्न करोड रुपये व मार्केट कॅपिटलनुसार हे आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे चौतीस नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. तर मित्रांनो, एशियन पेंट्स ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तेहतीस हजार नऊशे पाच करोड रुपयाचा तेहतीस हजार नऊशे पाच पॉईंट बासष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली पस्तीस हजार चारशे चौऱ्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
तसेच दोन हजार तेवीस साली चौतीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. दोन हजार बावीस साली एकोणतीस हजार एकशे एक करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली एकवीस हजार सातशे बारा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, एशियन पेंट्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा एशियन पेंट्स ह्या कंपनीत बावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या बँका, तसेच इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. आणि त्यांनी एशियन पेंट्स ह्या कंपनीत एकवीस पॉईंट चार टक्के खरेदी केलेली आहे, म्हणजेच एकवीस पॉईंट चार टक्के त्या कंपनीत त्यांचं होल्डिंग आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा एशियन पेंट्स या कंपनीत अकरा पॉईंट पंच्याऐंशी टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण एशियन पेंट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, एशियन पेंट्स ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली एकवीस हजार सातशे बारा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली तेहतीस हजार नऊशे पाच करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच एशियन पेंट्स ह्या कंपनीचा मा ए एशियन पेंट्स ह्या कंपनीचा शेअर्स जो दोन वर्षापूर्वी एकवीस एकवीसशे चोवीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकोणीसशे सात रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी सातशे ऐंशी रुपयाला मिळत होता, तोच एशियन पेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला पंचवीसशे त्रेचाळीस रुपये तीस पैशाला मिळत आहे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर एशियन पेंट्स ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी एकवीसशे चोवीस रुपये, म्हणजेच मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्यापटी जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आपण आत्ता अभ्यासासाठी एक शेअर्स जर पकडला तर एशियन पेंट्स ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी फक्त एकवीसशे चोवीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकोणीसशे सात रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी सातशे ऐंशी रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला पंचवीसशे त्रेचाळीस रुपये तीस पैसे झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर एशियन पेंट्स ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी आपण सातशे ऐंशी रुपये जे गुंतवलेले होते ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला पंचवीसशे त्रेचाळीस रुपये झालेले आहेत. मित्रांनो, सातशे ऐंशी रुपयाचे पंचवीसशे त्रेचाळीस रुपये झालेले आहेत. तर एवढीच रक्कम जर आपण बँकेच्या एफ डीत ठेवली असती दहा वर्षाच्या मुदतीनं तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की एशियन पेंट्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रवर्तक म्हणजे प्रमोटर, त्यांचा हिस्सा बावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही एक उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर एशियन पेंट्समध्ये ते बावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की एशियन पेंट्स ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. त्यामुळेच नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तसेच प्रमोटर होल म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली, फंडामेंटली स्ट्रॉंग असली तरीही त्या कंपनीत बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा निगेटिव्ह बातम्या ह्या कोणत्याही कारणाने त्या शेअर्समध्ये कमी येत असते. म्हणजे बावन्न वीक हायपासून तो शेअर्स काही काळासाठी खाली येत असतो, तेव्हा ती तेव्हा ती गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम संधी म्हण म्हणूनच समजावे. म्हणजेच काय, तर एशियन पेंट्स ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्याने आपल्या ऐपतीनुसार आपल्या बचतीच्या रकमेतून एशियन पेंट्स ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी एशियन पेंट्स ही कंपनी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, एशियन पेंट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी एशियन पेंट्स तसेच इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे आत्ता सध्या कंपनीचा अभ्यास व त्याचेतून निघालेले निष्कर्ष हे व्हिडिओ आपण जे क्रमशः बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकर शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसे सबस्क्राईब केलेले असेल तर आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना आपले आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास लावा ही विनंती. भारत माता की जय.